बघा आता शिवमुद्रा बॅटरीज इन्व्हर्टरची सोडत क्रमांक दोन या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी कॉईन पाहू शकता. क्रमांक एक पासून तर कॅमेऱ्यात बसत आहेत त्यापर्यंतच्या कॉईन या ठिकाणी सर्व दिसत आहेत. कॉईन क्रमांक बावन्न मागच्या वेळेस विजेते असल्यामुळे ती या ठिकाणी नाही आहे. सर्व सभासद सभासदांनी आपापल्या कॉईन चेक करून घ्याव्या.
अमोल मोबाईल जास्त हलवू नको, क्लिअरिटी आहे.
मतलब पैसे आहे हा.
क्लिअरिटी येणार आहे.
हलायला लागलं ते, त्यामुळं धर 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 दिसायला.
ओळख आहे.
आओ ना मामू, आओ आदित्य, आओ विशाल, आओ.
स्थिर मोबाईल.
आता दिसायले.
पहिल्यापासून डबल घे. लिंक आली का वरती?
अमोल आता यायला लागलं बरं का चांगलं.
आपण सर्व कॉईन पाहिले आहेत, तरी देखील सभासदांच्या मागणीनुसार आपण या ठिकाणी पुन्हा सर्व स्थिर कॅमेऱ्याने कॉईन दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कॉईन क्रमांक एक ते एक्क्याऐंशी पर्यंत या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत.
स्थिर मोबाईल आहे.
नेटवर्क.
कॉईन क्रमांक एक्क्याण्णव पासूनच्या पुढच्या कॉईन आपण पाहू शकतो.
बंद केल्यासारखं मग.
एकशे एकाहत्तर पर्यंत या कॅमेऱ्यात बसत आहेत.
ए सिकंदर, मानिक सेठ को लाने का था रे. सिकंदर, मानिक सेठ को लाने का था.
तू म्हणलं पहिले घेऊन बघ, म्हणजे कसं आहे काय.
बाबा.
एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी पासूनच्या पुढच्या कॉईन या ठिकाणी दिसत आहेत. एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे एकसष्ट पर्यंतच्या कॉईन या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत.
अरे राजा, पुढे घे आता बस. अमोल, पुढे घे ना.
दोनशे एक्क्याऐंशी ते तीनशे तेहतीसच्या कॉईन या ठिकाणी आपण पाहू शकता.
ए दुसरं आणलं तर मी पांढरं तरी आणायचं ना, क्लिअर दिसायला लागलं ते. लयच पातळ यायला लागलं. पॅन्ट पीस आहे, पॅन्ट पीस, पॅन्ट
चालू झालं.
चालू दे.
पीस आहे. रुमाल लय पातळ यायला लागले.
दाखव पुन्हा एकदा. या ठिकाणी आज शिवमुद्राचा सोडत दोन क्रमांकाचा हप्ता आज सोडत होत आहे. या ठिकाणी एक पासून ते दहा, अकरा ते वीस अशा टोटल एक एक ते एक तीनशे तेहतीस अशा कॉईन लावलेल्या आहेत. आपली कॉईन आहे का नाही चेक करा.
ज्यांना आपली कॉईन दिसत नसेल त्यांनी कमेंट करून सांगा. सर्व कॉईन आपण दोन ते तीन वेळा परत परत दाखवले आहेत.
या ठिकाणचा बावन्न क्रमांक हप्ता क्रमांक एक मध्ये लागला आहे, त्यामुळे ते कुपन आपण या ड्रॉ मध्ये घेतलेलं नाहीये. बावन्न क्रमांक याच्यामध्ये नाहीये. ज्यांना कुणाला आपल्या कॉईन चेक करायचे असते, पुन्हा एकदा चेक करा.
पब्लिककडे यायचं का?
घेतले कुणाला चेक करायचं का बघा तुमचे पण. आणि सर्वजण मागे सारखा, फक्त विनंती तुम्हाला, या टेबल पासून सर्व मागे सारखा. कुपन भरून घेऊ. हा बॉक्स आहे, पूर्ण बॉक्स एम्प्टी आहे, पाहू शकता आपण याच्यामध्ये.
मैंने बोला उसको एक किसमें करी.
यामध्ये आपण कॉईन आता पूर्ण या बॉक्स मध्ये टाकणार आहोत.
हाँ, जा उसके पास हिसाब लेकर जा.
दमाने घे, थोडं दमाने टाक.
हाँ, जा पहले और
थोडं असं कर. हम्म.
हाँ, तो जा मत.
तुम्ही नका हात घालू मध्ये.
इशारा दे उसको, एक किसने बोला बोला वरना करने वाला. हाँ, है ना तुम्हारे पास तो बुला के. हाँ, सब चालू करने का वो बोलो. तुम तुम्हारे तुम्हारे हिसाब से बोलो ना. हाँ, दे उसको हजार दे.
Lucky draw.
पूर्ण कॉईन टाकले की नाही चेक करून घ्या आपण आता आपापल्या. आता ज्याची कोणाची इच्छा आहे या सोडतचा नाही का कॉईन काढायची, त्यांनी पुढं या एक जण कोणी पण.
ए चिटकली कसं काय ती?
आओ कोई भी आओ, कोणाची इच्छा आहे की येण्याची ते दाखवा, साजाला दाखवा, साजा दाखवा.
आता मी ऐका
काढायला लागले की या.
सारखं मी असं बॉक्स प्रत्येक क्षणाला दिसेल अशा पद्धतीने घेतो
एक कोणी या.
हॅलो,
आणि या ठिकाणी गर्दी या ठिकाणी दिसेल सगळ्याला.
चालू आहे, चालू आहे.
बस येतेच.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
सगळे या ठिकाणी सभासद आहेत, ग्राहक आहेत.
तुम्ही काढायला लागले का?
आपलं नाव सांगा.
सचिन शिवलिंग गुळवे, पाचेगाव.
गाव?
हाँ
आपला कार्ड नंबर काय?
अं, एकशे दोन.
एकशे दोन. ठीक आहे, चालतं, बांधा त्यांचं.
तुम बात कर लो ना उसका क्या काम. हाँ
काय नशीब.
त्यांचं नशीब त्यांच्या हातात नाहीये.
हाँ, मैं भी वही बोला. पैसे देते तो भी बोलो, वो ले देते.
कॉईन हलवताना तुमचा चेहरा पलीकडच्या बाजूने असू द्या.
नहीं
भायावर
नहीं
आता दाखवा दोन्ही पण.
दोन्ही हातावर घ्या. हां, हे किती आहेत?
तुम्हाला हलवायचा का?
नहीं नहीं, चल. हाँ, वो भी हाल हाथ डाल.
हां, तिकडं पहा, बॉक्स आडवा करा त्यांचा. हलवा कॉईन, कॉईन्स हलवा, पूर्ण हलवा चांगला आहे.
माझं हे तीनशे पाच.
अभिनंदन करा.
दोनशे नंबर.
कॉईन नंबर दोनशे नऊ.
दोनशे नऊ क्रमांक या ठिकाणी आलेला आहे.
कॉईन नंबर दोनशे नऊ.
आहे का आपल्या किती होते? दोनशे काय?
दोनशे नऊ मराठीमध्ये पहा व इंग्रजीमध्ये देखील पहा. कॉईन क्रमांक दोनशे नऊ आहे.
काय दिसत नाही.
ओके.
एक मिनिट चालू राहू दे लाईव्ह.
हां,
लाईव्ह झाला ना बाबा तू.
सांगा काय वाटलं तुम्हाला या ड्रॉबद्दल?
चांगला ड्रॉ आहे.
तुम्ही स्वतः कॉईन काढली, स्वतःची का नाही काढली?
स्वतःची निघलीच नाही तर काय करा.
<laughs>
कॉईन नंबर दोनशे नऊ चंद्रकांत नऊ सर यांना लागलेला आहे गेवराईमध्ये.
चंद्रकांत नऊ पुते, दोनशे क्रमांक नऊ
कॉईन नंबर दोनशे नऊ चंद्रकांत नऊ पुते गेवराई.
यांना या ठिकाणी इन्व्हर्टर लागलेला आहे.
आता येऊन गेले ते इथे.
सर आहे ते, त्याला काय.
ते ते त्याचा मुलगा,
तुम्हाला प्राध्यापक हे करायला लागले.
त्यांचा मुलगा ते आलता ना. जस्ट आता. Okay, thank you.
करू का स्टॉप करायचं या ठिकाणी? आहे हाय दिसू दे ना.
ते काय म्हणले माहिती का? त्यांचा पोरगा.